नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं घरवाट Solapur Real Estate या चॅनलवरती. तर आज आपण घेऊन आलेलो आहे आपल्यासाठी एक 6 गुंठ्याचा प्लॉट, जो रोडपासून अवघ्या 200 मीटर अंतरावर आहे. तर रोडपासून म्हणजे रोड हा पंढरपूर पुणे किंवा पंढरपूर सातारा रोड म्हणजे हायवेच आहे हा, आणि हायवेपासून अवघ्या 200 मीटर अंतरावर हा प्लॉट आहे. तर चला आता आपण प्लॉट पाहूयात. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलेलो आहे आपण प्लॉटवरती. तर आता प्लॉट तुम्ही बघून घ्या. हा समोर जो दिसतोय तो रोड आहे आणि या घराची भिंत ते समोर तसंच सरळ तुम्हाला पोल लावलेले दिसत असते. तर ते पोल तसंच सरळ पुढे जाऊन दाखवतो तुम्हाला. तर आता मी सध्या प्लॉटमध्ये उभा आहे. आता हा जो पोल दिसत आहे आपल्याला, हा पोल, हा पोल, हा पोल, अशाच सरळ पडलेला पोल जो आहे तिथपर्यंत, तिथून असंच सरळ झाडाच्या पुढंपर्यंत म्हणजे रोडपर्यंत, रोड टचच आहे. आणि हा रोड म्हणजे या प्लॉटला हा रोड मंजूर झालेला आहे, मधला रोड आहे हा. तर याचं साईज सांगतो तुम्हाला. साईज या प्लॉटची साईज आहे 50 बाय 60, 50 बाय 60चे 3 गुंठे 3 गुंठे असा प्लॉट आहे. 50 बाय 60चे 2 प्लॉट आहेत 3 गुंठ्याचे, पाहून घ्या. तर मित्रांनो, या प्लॉटबद्दल सांगायचं झालं तर हा हायवेपासून अवघ्या 200 मीटर अंतरावर आहे, रोड आहे. आता सध्या कच्चा आहे पण पुढे चालून पक्का होईलच. पुन्हा एकदा सांगतो, हा 50 बाय 60चे 2 प्लॉट आहेत, 3-3 गुंठ्याचे 2 प्लॉट, असंच एकूण 6 गुंठे देणे आहे. तर आपण वरील स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. तसेच जर आपल्याला प्लॉट, फ्लॅट किंवा जमीन आपली खरेदी विक्री करायची असेल तर माझ्या या नंबरवरती आपण संपर्क करू शकता. मला विनंती असेल की 11च्या नंतर कुणीही फोन करू नका. वाटल्यास तुम्ही मेसेज टाकू शकता, मी नंतर त्या मेसेजला आपल्या रिप्लाय नक्कीच देईन, नक्कीच आपल्याला कॉल करेन. तर ठीक आहे, तर चला पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.